katraj विभागातील भिलारेवाडी परिसरामध्ये आर्यन स्कूलसमोर गेली दोन वर्ष बिबट्याचा वावर आहे. पहिला हा बिबट्या महादेव शिवाजी काशीद यांच्या घराजवळ येत नव्हता, परंतु आता तो रोज संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास महादेव काशीद यांच्या घरापाशी येतोय. त्या ठिकाणी महादेव काशीद यांच्या गायीचा गोठा आहे. तो गेली तीन दिवस गायीच्या गोठ्यात शिरण्याचा प्रयत्न करतोय. या बिबट्यापासून पाळीव प्राणी तसेच नागरिकांनाही हानी पोहोचू शकते. katraj वनविभागाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी भिलारेवाडी येथील रहिवासी नागरिक तसेच महादेव काशीद यांनी केली आहे.